नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने नुकतीच लग्नगाठ बांधली. रेश्मा हिचा विवाह सोहळा पुणे येथे पार पडला. तिने पवनशी दुसरं लग्न केलं. मोठ्या थाटामाटात हा विवाह सोहळा पार पडला. तिच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. आता तिच्या सासरच्या घराचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात तिचा गृहप्रवेश होताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून नेटकरीही खुश झाले आहेत आणि या व्हिडिओमध्ये रेश्मा शिंदेचं संपूर्ण सासर देखील दिसत आहे. रेश्माचं सासरी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात तिच्या सासराचे लोक तिचं औक्षण करताना दिसताय. तिच्या स्वागतासाठी संपूर्ण घर फुलांच्या सजावटीने न्हावून निघालं आहे. तिचं सासरचं घर बरंच मोठं आहे. एक मजली घराला फुलांची सजावट आणि रोषणाई करण्यात आलीये. तर रेश्माच्या स्वागतासाठी फुलांची मोठीशी रांगोळी देखील काढण्यात आली आहे. उंबरठ्यावर माप ठेवलंय. घरातही फुलांची रांगोळी काढली आहे. पवनच्या घरचे त्यांचं औक्षण करतात आणि मग रेश्मा माप ओलांडून घरात येते. तर नेटकऱ्यांनी तिच्या या व्हिडिओवर कमेंट करत त्यांचं आणि घराचं कौतुक केलंय. तर मित्रांनो, आपल्यांना रेश्मा शिंदेचं सासरवाडी कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्यांना रेश्माची कोणती मालिका प्रचंड आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.